म्हणून तात्काळ व्यवस्था मिळावी याच्यासाठी पेसाचा निधी एक एकत्र केला आणि एक अँब्युलन्स घेतली डॉक्टर साहेब, जिथं दहा टक्के लोक पेसामध्ये आहेत अशा मड सारख्या ठिकाणी नेऊन ती अँब्युलन्स लावलेली आहे. आंबे हत्तीच्या माणसाला जर साप चावला तर मडवरून आंबे हत्तीला जायला त्या गाडीला कमीत कमी दीड तास लागणार आहे. तो माणूस तोपर्यंत मेलाच समजा तुम्ही. तुमच्याकडं या ठिकाणी एकही असं उपकेंद्र नाहीये का तिथं तुम्हाला डॉक्टर उपलब्ध राहील, तिथं तुम्हाला नर्स उपलब्ध राहील, तिथं तुमच्या माणसांची जी काय पैसे काढून तुमच्या हक्काचे पैसे काढून अँब्युलन्स घेतली ती अँब्युलन्स ठेवता येईल, असं एकही ठिकाण नाहीये तालुक्यामध्ये, विशेषतः या पासष्ट गावामध्ये. ही प्रचंड शोकांतिका आहे. आणि हे झालं हो पुणे जिल्ह्याचं पुढारलेला पुणे जिल्हा म्हणे. या पुढारलेल्या पुणे जिल्ह्याची जर अशी अवस्था असेल तर डहाणू मोखाडा त्याचं काय? मी मगाशी समायोजनाचा मुद्दा काढला की जिथं पटसंख्या कमी आहे तिथं शाळा उचलायच्या आणि दुसऱ्या मोठ्या शाळेमध्ये नेऊन ठेवायच्या. डॉक्टर साहेब, पालघरचंच उदाहरण तुम्हाला सांगतो, दोन हजार बावीसचं आहे. आठवीतून नववीत जायला पुढचा वर्ग नाही म्हणून अकराशे विद्यार्थ्यांनी शाळा सोडलेली आहे. अकराशे विद्यार्थ्यांनी शाळा सोडलेली आहे. हे वास्तव चित्र आपल्या समोर खरं तर सहजासहजी येत नाही, प्रसार माध्यम याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये आणि आपल्या पुढाऱ्यांना त्याच्यात काही सुधरत नाही, हे खरं आहे. त्याच्यामुळं माझं स्पष्ट म्हणणं आहे की किमान असे जे काही कामं करणारे जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, संशोधन करणारे विद्यार्थी आहेत, डॉक्टर साहेब गावित साहेब म्हणले, भुजबळ साहेबांनी मागच्या वेळेस असे कागळी उठवली होती आमच्या त्या आंदोलनाच्या वेळेस, हे साले सगळे पीएचडी वाले यांना सगळा पैसा द्यायचा का म्हणले. मी छाती टोकून सांगतो की त्यावेळेच्या आंदोलनामध्ये सहभागी असणारा आमचा युवराज काळे नावाचा कार्यकर्ता, ठाकर समाजाचा, सातमारोडचा पोरगा आहे तो, त्या फेलोशिपच्या जोरावरती डॉक्टर साहेब आज त्या पोराने धुळे, नंदुरबार हे जे काही आदिवासी भाग आहेत, या आदिवासी भागांमध्ये सिकल सेल नावाचा एक मोठा आजार आहे. अगदी पस्तीस चाळीस वर्षामध्ये ती लोक मृत्यूला कवटाळतात. अशा सिकल सेल नावाच्या आजारावरती या युवराज काळे नावाच्या आमच्या बांधवांनी एक संशोधन केलं पुणे विद्यापीठामध्ये राहून, आणि त्या ठिकाणी आपल्या भागातूनच काही प्लांट झाडं त्यांनी त्या ठिकाणी औषधी वनस्पती नेल्या, तिथे एक्सपेरिमेंट केलं त्यांनी वेगळ्या त्या ठिकाणी त्यांच्याकडे आहेत काय मशिनरी असते किंवा काय असते त्याच्यामध्ये, आणि एक संशोधन केलं. आज त्याच्या संशोधनामधून डॉक्टर साहेब मी त्याच्याशी जेव्हा बोललो, लोकसत्तामध्ये त्याचा लेख पण मोठा आला होता, त्या संदर्भात माहिती आली होती, डॉक्टर दोशी म्हणून त्याच्या मार्गदर्शन पण होत्या. तर त्याच्या संशोधनामधून किमान वीस ते पंचवीस वर्ष आयुष्य त्या माणसाचं अजून वाढणार आहे. आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे या गोष्टीचा. आणि हे भुजबळ साहेब आणि आपले डॉक्टर गावित साहेब सुद्धा आदिवासी विकास मंत्री, अरे काय करणार तुम्ही संशोधन करून मित्रांनो. ते आपले जे काय सचिव होते आदिवासी सचिव, थेट आम्हाला म्हणले, मी आज तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो डॉक्टर साहेब, आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो आम्हाला फेलोशिप द्या म्हणलो, त्यावेळेस ते सचिव, काय त्यांचं नाव होतं डॉक्टर साहेब, भारूड नाही, भारूड नाही, आपले आदिवासी मुख्य सचिव व्यास साहेब, व्यास साहेब होते, व्यास साहेब. आपल्याकडे पाण्याचा दृष्टिकोन बघा काय आहे ते. आम्ही सगळे पीएचडी होल्डर तिथं पाच पंचवीस जण बसलो होतो आणि व्यास साहेब म्हणताय तुम्ही पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत, पीएचडी करून काय कपाळाला डिग्री चिटकवून तुम्ही गावात फिरणार आहेत का? ही भाषा आहे त्या व्यास साहेबांची. आदिवासींकडे पाण्याचा इतका जर नीच दृष्टिकोन असेल तर असे अधिकारी तुम्हाला सांगतो साहेब भेटती भेटतील तिथं तुडावले बरं आपण. काय उपयोग आहे तुमचा? जर आमचे पाल्य तुम्ही आज आमचे पालक तुम्ही म्हणताय आणि तुम्ही आमच्याबद्दल अशी भाषा म्हणताय, आणि हीच भाषा आम्ही आपल्या डॉक्टर गावित साहेबांना पण सांगितली होती, आदिवासी विकास मंत्र्यांना. जाऊ दे त्यांचं काय म्हणावं घ्यायचं, ते आता बदलून जाणार म्हणले. अरे शरम वाटली पाहिजे की तुझ्या समोर पंचवीस तीस पीएचडी होल्डर आहे, तुझ्या समाजाच्या माणसाला अशा प्रकारची खालच्या पातळीची भाषा वापरली जाते आणि तू म्हणते जाऊ दे त्यांचं काय ते पीएचडी सोडून. माझ्यासारखं जर आदिवासी मंत्री होता ना त्याच ठिकाणी फोन लावला तर मला हराम करतो इकडे माझ्या केबिन मध्ये म्हणला असता. तुझी हिंमत कशी काय झाली आमच्या माणसाला असं बोलण्याची? परंतु आपले हे जे काय मिंदे लोक आहेत सगळे, यांचा सुद्धा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. शहाणी माणसं तुम्हाला राजकारणामध्ये उतरावं लागतील. आणि आजपर्यंत हेच झालेलं आहे की शहाणी माणसं आदिवासीची कोणी राजकारणात उतरलेलं नाहीये. तर म्हणून या ठिकाणी बिंडोकांचा सुकाळ झालेला आहे. आणि हा बिंडोकांचा सुकाळ जर आपल्याला वाचवायचा असेल, थांबवायचा असेल तर शहाण्यांनी राजकारणात या, राजकारण हातात घ्या. जर ही व्यवस्था बदलायची असेल तर राजकारण हे याच्यात सर्वोच्च माध्यम आहे, हे पण मी आज सांगतो तुम्हाला. कारण पाहिलंय मी I S अधिकारी जी सरकार जी साहेब म्हणून फिरतात तिथं मंत्रालयामध्ये, आणि हे आठवी नववी दहावी झालेले आमदार खासदार कोण कोण अरे रावीची भाषा वापरा. ही जी काय परिस्थिती आहे तर याच्याबद्दल मला वाटतंय या सात आठ बाबी जे काय आहेत मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत प्रामुख्याने. खरं तर अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केल्यामुळं थोडंसं जरा राजकीय पण फ्लो माझ्या भाषणामध्ये येत होता, परंतु बंधूंनो माफ करा मला, काही चित्र मला तुमच्या समोर ठेवायची होती ती मी या ठिकाणी ठेवलेली आहेत. येत्या काळामध्ये आपण सातत्याने बसत राहू, सातत्याने आपण चर्चा करत राहू. विशेषतः जुन्नरमधील जो काही नोकरदार वर्ग आहे, अनेक एक गोष्ट मला मेन्शन करायची. कालच्या नाशिकच्या आंदोलनाचे डॉक्टर साहेब या ठिकाणी पन्नास ते सत्तर हजार लोक आले होते, परंतु याच्यामध्ये फक्त आणि फक्त जो माणूस रोजंदारी करतो, जो माणूस शेतात घाम गाळतो असाच व्यक्ती त्या ठिकाणी आला होता आणि असाच माणसाची मुलं त्या ठिकाणी आली होती. मला या ठिकाणी दुःख व्यक्त करायला लागतंय की आपल्या समाजातील जो नोकरी लागून आला लागलेला माणूस आहे आदिवासी जमातीच्या सर्टिफिकेटवरती, अशी माणसं मला त्या आंदोलनामध्ये फार दिसली नाहीयेत. ही एक शोकांतिका आहे. ह्या समाजाने किंवा ह्या नोकरदार वर्गाने सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या की आपण या समाजाचे बांधील आहोत. या सर्टिफिकेटमुळं आपले माडी, बंगला, गाडी तुमची पोलं अमेरिकेला, इंग्लंडला गेलेले आहे ते फक्त एका सर्टिफिकेटमुळं. आणि त्या सर्टिफिकेटला वाचवण्यासाठी तुम्ही जर रस्त्यावर उतरणार नसाल तर आपल्यासारखे मूर्ख आणि समाजाचे सगळ्यात मोठे शत्रू जर कोणी आला तर मग तुम्ही असाल.
कारण तुम्ही करताय काय? अरे आर्थिक मदत तर केलीच पाहिजे, ती आपल्या कर्तव्याच आहे. परंतु समाजाची ताकद दाखवण्यासाठी आपण घराच्या बाहेर का निघू नये? आम्ही वारंवार आवाहन करतोय, परंतु अजूनही या समाजाला असं वाटतंय जाऊ द्या मोर दे, लढतायत लोक, लढू द्या त्यांना, काय फरक पडणार आहे आपल्या दोघा जणांनी झाले नाही. अरे एका एका माणसाने जर आलं, इतिहास हा खरं तर आग विझवणाऱ्यांचाच लिहिला जातो, आग लावणाऱ्यांचा नाही. तुम्ही जर घरात बसले तर तुम्ही आग लावेच. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सर्वांनी, मी पाचशे रुपये दिले मी कशाला उतरू, मी हजाराचे वर्गणी दिले मी कशाला जाऊ, जायलाच पाहिजे. पाचशे आणि हजार दिलं म्हणजे काय फार मोठा तीर मारलेला नाहीये. आपल्याला महिन्याला दीड ते दोन दोन लाख रुपये पगार येतो घरामध्ये, त्याच्यातून आपली पोरं फुल टाइम शिक्षण घेत आहेत. आमच्याकडे गावाकडे जर आला तर आमची बाई चार वाजता उठते, बनकर फाट्याला जाते, संध्याकाळी आठ वाजता येते, परत नऊ वाजता पाण्याला जाऊन उद्याची पाण्याची व्यवस्था करते. अशा अवस्थेत तिचा पोरगा कसं काय तुम्हाला तुमच्या बरोबरीला शिकणार आहे? नाही शिकणार. त्याच्यामुळे आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्या. माझी त्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, विशेषतः मध्यम वर्ग आणि नोकरदार वर्ग यांनी पहिला प्रथम या ठिकाणी समाजाचा अधिकार वाचवण्यासाठी आलं पाहिजे. अजून एक मुद्दा सांगतोय की या नाणेघाटामध्ये संपूर्ण तालुका आपला पर्यटन झालेला आहे आणि याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये कलम एकोणीस पाच आहे, आपल्या कोणालाच ते माहित नाहीये. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, पाचवी सहावी अनुसूची तुम्हाला हेच सांगते की तुमचे हक्क अधिकार ग्रामसभेला दिलेले आहेत, तुम्ही निर्णय घ्या. आपल्याला कोणीतरी एक टोपजी उठतो, नव्याण्णव वर्षाचा करार करतो आणि त्रयस्थ लोकांना त्या जमीन देऊन टाकतो. ही भयंकर परिस्थिती. नाणेघाटामध्ये आज आलिशान त्या ठिकाणी हॉटेल झाले डॉक्टर साहेब, आणि तिथलचा आदिवासी त्याच हॉटेलमध्ये कामाला. अरे तुझी स्वतःची टपरी टाक ना, तीनशेच रुपये कमव कमव, पण तुझ्या बापाचे ना ते हक्काचे ते. जागा विकून टाकतो, नव्याण्णव वर्षाचा करार देतो आणि आपल्यातच काही दीडशे आणि मला लय कळते असे सांगणारे ती लोक त्या ठिकाणी जात आहेत आणि नव्याण्णव वर्षाचा करार करा, शंभर वर्षाचा करार करा. ग्रामसभेला तो अधिकार आहे का लक्षात घ्या. हे नव्याण्णव आणि शंभर वर्षाचे करार आहेत ना, ग्रामसभा घ्या, उडून टाका ते करार सगळे, काही फरक नाही आपल्याला पडत. काय संबंध आहे? तुमच्या स्वतःच्या हक्काची टपरी टाका, तिथं तीनशे रुपये कमवा. खरं तर बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आता तिकडनं आयोजकांचे मला सारख्या खुणा येत आहेत, अरे गप्पच जरा तू, तर मी थांबतो आता. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी मनापासून माझं ऐकून घेतलं. पुन्हा एकदा मी सर्वांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो.
या ठिकाणी.